भरत गोगावलेंचा सुनील तटकरेंना धक्का, म्हसळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांसह 9 नगरसेवकांचा शिवसेनेत प्रवेश. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मंत्री भरत गोगावले यांनी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांना धक्का दिलाय. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघातील म्हसळा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा फरीन अब्दुल अजीज बशारत आणि 9 नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री उदय सामंत, मंत्री भरत गोगावले यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्षप्रवेश केला. ऐन निवडणुकीत झालेल्या या पक्षप्रवेशाने राष्ट्रवादीला सुरुंग लागलाय. महाराष्ट्रात नगरपंचायत निवडणुकांची रणधुमाळी सुरू असताना झालेला हा पक्षप्रवेश राष्ट्रवादीचे नेते खासदार सुनील तटकरे यांच्यासाठी मोठा धक्का आहे. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Shrivardhan.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.